नमस्कार, मी अनुजा. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी नवीन आणि सोपी रेसिपी. आता बाजारामध्ये खूप सारे मटार आलेले आहेत. तर हा आहे मटारचा वडा, अगदी टम्म भरलेला. तर तुम्ही मटारचा वडा करण्यासाठी या ठिकाणी अद्रक घ्यायची आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे, लसण जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर लसण ॲड करू शकता, खूप छान बनतात लसणाने पण. आणि मिक्सरमधून याला वाटण फिरवून घ्यायचं सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी वाटाणे ॲड केलेले आहेत. एक वाटीभर वाटाणे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. हे सर्व मिश्रण एकजीव होतं, पण सुरुवातीला जेव्हा तुम्ही लसण आणि मिरची फिरवून घेता तर ते बारीकसर वाटण तयार होतं. सगळंच एकत्र मिक्स वाटून घेऊ नका. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक उकडून घेतलेला बटाटा वापरलेला आहे. हाताने असा चुरून त्याला मस्तपैकी त्या मिश्रणामध्ये आपल्याला ह्याला घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये आणखीन काहीतरी साहित्य ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे. तर थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचे जिरे घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव सर्व साहित्य करून आपल्याला त्याचे असे हाताने अलगद अलगद गोळे बनवून घ्यायचे आहेत. बटाट्याचं प्रमाण तुम्ही जास्तही वापरू नका. आपण एवढं एक वाटीभर वाटाण्यासाठी एक बटाटा घातलेला आहे. तर तुमच्या हाताला जर हे मिश्रण चिटकत असेल तर तुम्ही पाण्यात बुडून हात असे गोळे बनवून घ्या किंवा तुम्ही तेलाचंसुद्धा हात घेऊन असे गोळे बनवून ठेवू शकता. तर मी असे पाण्याचा हात घेऊन असे गोळे बनवले छोटे छोटे. सुरुवातीला गोळे हे छोटे छोटेच बनवायचे, नंतर आपण बेसन पीठ ॲड वगैरे केल्यानंतर ते खूप टम्म फुगले जातात वडे. त्याच्यामुळे याच साईजचे तुम्ही असे गोळे बनवून घ्या. तुम्हाला जर चपट्या आकाराचे आवडत असतील तर तुम्ही ते चपटेसुद्धा बनवू शकता, पण मी या ठिकाणी गोलाकार दिला आहे. तर आपल्या एवढ्या साहित्यामध्ये एक 7 ते 8 आरामशीर वडे तयार होतात एक वाटीभर वाटाण्यामध्ये. सुरुवातीला तुम्ही ही रेसिपी करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. तर आता या ठिकाणी घरचं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हातावरती असा ओवा एक छोटा चमचा चोळून घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपला घरात जो खाण्याचा सोडा असतो तर तो आपल्याला एक चिमूटभर घालायचा सुरुवातीला. त्याच्यानंतर 2 चिमूटभर हा सोडा एक वाटीसाठी परफेक्ट प्रमाण आहे. थोडं थोडं घालून पाणी मिश्रण आपल्याला एकसारखं फेटत तयार करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हात फिरवत आपल्याला हे सर्व पीठ आहे तर ते एकजीव बनवून घ्यायचं आहे. असं पीठ ओलून घेतलं एक साईडने फिरवत फिरवत तर आपलं वडे हे खूप छान फुगले जातात आणि खाण्यासुद्धा मऊ लुसलुशीत होतात.
तर आपलं मिश्रण हे अगदी असं झालं पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्टही करू नका. आणि अलगद एक वडा टाकून आपण त्याला असं गोल गोल फिरवत सर्व साईडने पीठ लावून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तेल हे गरम होण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. तेल गरम झालं की आपण चमच्याच्या साहाय्याने असा वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा. वडे तळण्यासाठी शक्यतो आपली कढई ही खोलगट बुडाची वापरा, त्याच्यामुळे गोल वडे व्यवस्थित तळले जातात. तर मी एक एक वडा घालून सुरुवातीला तळून घेतलेला आहे. सर्व बाजूनी वरून सुद्धा आपण याला तेल घालत घालत अशा पद्धतीने वडा हा तळून घ्यायचा आहे. वडे बनवत असताना मी याच्यामध्ये हळद कसल्याच प्रकारे वापरलेली नाही आहे. पिठामध्ये सुद्धा तुम्ही हळद घालू नका, कलरसुद्धा खूप छान वाटतो तसाच. तर आपला असं गोल्डन कलर येऊपर्यंत वडा हा आपल्याला सर्व साईडने तळून घ्यायचा आहे. गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. असा आलटून पालटून आपण हा वडा आता तळून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सुंदर वडा झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा वडा तळून घेणार आहेत लगेच. दुसरा वडा हा सोडलेला आहे पहा. तो सुद्धा आपण तशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तर आपले वडे हे या ठिकाणी तळून झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी बाजारातून आणल्यासारखे वडे झालेले आहेत. एकदा तरी माझी रेसिपी ट्राय करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओजीपर्यंत जय Shri Krishna and thank you for watching. करून एकदा तरी नक्की खा आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंट करायला विसरू नका.